दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालुक्यातील भावली धरण परिसरात पावसाळी पर्यटनासाठी आलेल्या दोन वाहनांचा काल अपघात झाल्याची घटना समोर येते. समोरून येणाऱ्या वाहनाला वाचवायच्या प्रयत्नात भगतवाडी गावाजवळ हा अपघात झालाय. वाहन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने दोन्ही वाहने रस्त्यालगत असणाऱ्या छोट्या पुलावरून खाली कोसळली. या वाहनांमधील चार जण जखमी झाले असून त्यांची नावे अद्याप कळाली नाहीत. इगतपुरी पोलिसांना याबाबत माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून जखमींना पुढील उपचारासाठी इगतपुरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.